नमस्कार मित्रांनो, जय श्री कृष्ण, shreeswamisamarth. मित्रांनो, एकदा माता पार्वतीने भगवान भोलेनाथांना विचारले, हे प्रभू, तुम्ही या जगाचे आदी आणि तुम्हीच अनंत आहात. आज मला जाणून घ्यायचे आहे की ज्यांच्या नशिबामध्ये पुत्र नसतो अशा लोकांना पुत्राची प्राप्ती कशाप्रकारे होऊ शकते. आता पुढे माता पार्वती म्हणते, हे प्रभू, जेव्हा मी मृत्यू लोकांमध्ये गेले होते तेव्हा मी पाहिले आहे की काही लोकांना चार चार मुले आहेत तर काही लोकांना चार चार मुली आहेत. तसेच ज्या लोकांकडे फक्त मुली आहेत तर त्यांना मुलं नाहीत. अशी लोक त्यांचा वंश वाढवण्यासाठी खूपच जास्त चिंतित आहेत. यांच्यासारखे असे आईवडील एका पुत्राच्या प्राप्तीसाठी माहीत नाही कुठे कुठे भटकत असतात आणि माहीत नाही कोण कोणत्या पूजा करत असतात, परंतु तरीसुद्धा त्यांना पुत्राची प्राप्ती होत नाही. मग अशा आई वडिलांनी ज्यांना पुत्राची इच्छा आहे त्यांना पुत्रप्राप्ती कशी होऊ शकते? त्याचबरोबर जे आईवडील संतान सुखापासून वंचित आहेत त्यांना संतान सुख कसे प्राप्त होऊ शकते? कृपया माझा मनातील ही शंका दूर करा. मित्रांनो, तेव्हा भगवान शिव म्हणतात, हे पार्वती, आज मी तुम्हाला एक अशा फुलाबद्दल सांगणार आहे ज्या फुलाचा फक्त वास घेतल्यामुळे निश्चितच पुत्राची प्राप्ती होऊ शकते. मग तेव्हा आश्चर्याने माता पार्वती म्हणते, हे प्रभू, असं होणं शक्य आहे का? जर अशीच गोष्ट असेल तर मला सुद्धा त्या फुलाबद्दल जाणून घ्यायचे आहे की असे कोणते फुल आहे ज्याचा फक्त वास घेतल्यामुळे पुत्राची प्राप्ती होत असते. तेव्हा भगवान शिव म्हणतात, हे पार्वती, हे फूल कोणते आहे आणि याला कशाप्रकारे प्राप्त करावे आणि याचा वास कशाप्रकारे घ्यावा ही सर्व माहिती मी तुम्हाला एका छोट्याशा कथेमार्फत देणार आहे. तर मित्रांनो, कथेला सुरुवात करण्यापूर्वी माझी तुम्हा सर्वांना नम्र विनंती आहे, तुम्ही या कथेमध्ये हरवून जाल त्यापूर्वी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये खऱ्या श्रद्धेने हर हर महादेव अवश्य लिहा. चला तर मग कथेला सुरुवात करूयात. मित्रांनो, माता पार्वती म्हणते, हे प्रभू, मी कथेला पूर्ण आणि लक्षपूर्वक ऐकेल. तुम्ही कथा सांगण्यास प्रारंभ करा, कारण आता माझ्या मनामध्ये ते जाणून घेण्याची उत्कंठा निर्माण झाली आहे की ते फूल कोणते आहे, त्या फुलाचे नाव काय आहे ज्या फुलाचा फक्त वास घेतल्यामुळे पुत्राची प्राप्ती होत असते. कारण माझी सुद्धा एक भक्त आहे, तिचे अजून लग्नही झालं नाही आणि तिच्या वडिलांची आणि बहिणींची अवस्था पाहून तिच्या मनामध्ये हीच इच्छा आहे की लग्न झाल्यानंतर तिला पुत्राची प्राप्ती व्हावी. आणि म्हणूनच हे प्रभू, जर मला हे माहीत झालं की कुठल्या फुलाचा वास घेतल्यामुळे पुत्राची प्राप्ती होऊ शकते तर मी त्या माझ्या भक्ताच्या स्वप्नांमध्ये जाऊन तिला हे नक्की सांगेन ज्यामुळे तिची पुत्र प्राप्तीची इच्छा पूर्ण होऊ शकेल. तेव्हा भगवान शिव म्हणतात, हे पार्वती, आता नीट ऐका. एका गावामध्ये एक शेतकरी होता, त्याला 5 मुली होत्या आणि त्या 5 मुलींपैकी 4 मुलींचे लग्न झालं होतं. त्याची पाचवी मुलगी जी की लक्ष्मी मातेची भक्त होती, तिचं लग्न अजून झालं नव्हतं आणि ज्या 4 मुलींचे लग्न झालं होतं त्या 4ही मुलींना फक्त मुलीच झाल्या होत्या. त्यांच्यापैकी कोणालाही मुलगा झाला नव्हता. पाचवी ही सगळ्यात छोटी मुलगी होती आणि अजूनपर्यंत तिचा विवाह झाला नव्हता. म्हणून तो शेतकरी या गोष्टीमुळे फार चिंतेत असायचा की 4ही मुलींना एकही पुत्र झाला नाही.
आता त्याला असंच वाटत होत की पाचव्या मुलीला सुद्धा मुलगा होणार नाही. त्याचबरोबर शेतकऱ्याच्या मनामध्ये आणखी एक विचार यायचा आणि तो सतत चिंतेमध्ये असायचा की मला सुद्धा पुत्राची प्राप्ती झाली नाही आणि म्हणूनच कदाचित माझ्या चारही मुलींना पुत्राची प्राप्ती होत नसेल आणि आता पाचव्या मुलीचे लग्न झाल्यानंतर हिला सुद्धा पुत्राची प्राप्ती होणार की नाही, आणि जर असंच झालं तर मी या जगामध्ये तोंड कसा दाखवू शकेल, लोक माझ्याबद्दल काय विचार करतील माहीत नाही. मित्रांनो, तो शेतकरी जेव्हा पण शेतांमध्ये काम करण्यासाठी जात असे तेव्हा मदतीसाठी तो त्याच्या सर्वात छोट्या मुलीला सोबत घेऊन जात असे. मग एके दिवशी शेतकऱ्याला काम करत असताना खूप जास्त वेळ झाला आणि त्या दिवशी खूप जोरदार ऊन पडलं होतं. जास्त गरमीमुळे व खूप जोरदार ऊन असल्यामुळे शेतकऱ्याने त्याचे कपडे काढले आणि शेजारीच असलेल्या गवतावर टाकून दिले. जेव्हा त्या शेतकऱ्याचे काम पूर्ण झाले तेव्हा शेतकऱ्याने त्याच्या मुलीला त्याचे कपडे आणण्यास सांगितले. जसं शेतकऱ्याची छोटी मुलगी शेतकऱ्याचे कपडे उचलण्यासाठी त्याच झाडाजवळ गवतात गेली तेव्हा तिने पाहिलं की तिथे एक किडा पडलेला आहे. मुलीला त्या किड्याला उचलायचं नव्हतं आणि म्हणूनच ती परत तिच्या वडिलांच्या जवळ गेली आणि वडिलांना जाऊन विचारलं की तिने काय करायला पाहिजे. मग शेतकरी मुलीचे हे बोलणं ऐकून तिला म्हणाली, बाळा, तू त्या किड्याला घाबरू नकोस, तू त्या किड्याला एका बाजूला फेकून दे आणि माझे कपडे आणून मला दे. तेव्हा शेतकऱ्याची मुलगी म्हणाली, बाबा, पण जर मी त्या किड्याला बाजूला फेकून दिलं तर त्या किड्याला दुखापत होईल, त्यामुळे त्याला फेकून देणे योग्य नाही. आता शेतकऱ्याची मुलगी किड्याची मदत करू इच्छित होती, पण शेतकरी म्हणाला, तू काहीही कर, त्या किड्यासोबत कसंही वाग, परंतु मला माझे कपडे आणून दे. मित्रांनो, भगवान शिव म्हणतात, हे पार्वती. अशा प्रकारे शेतकऱ्याचे हे बोलणं ऐकल्यानंतर शेतकऱ्याची छोटी मुलगी त्या किड्याजवळ गेली आणि ती मुलगी त्या किड्याला म्हणाली, हे प्रिय किड्या, तुला झोपण्यासाठी मऊ मऊ जागा हवी आहे का? तेव्हा त्या किड्याने शेतकऱ्याच्या मुलीकडे त्याच्या तेजस्वी नजरेने पाहिले, जणू त्याला तिच्यासोबत काहीतरी बोलायचं होतं. आणि शेतकऱ्याच्या मुलीने त्या किड्याचे भाव समजले आणि मग तिने काही गवत एकत्रित करून त्या किड्यासाठी मऊ असा घरटा तयार केला. त्यानंतर शेतकऱ्याची मुलगी त्या किड्याला म्हणाली, आता तू या मऊ घरट्यात झोप अन मनसोक्त आराम कर. त्यानंतर शेतकऱ्याच्या मुलीने त्या किड्याला मऊ घरट्यामध्ये झोपवले. तेव्हा तो किडा शेतकऱ्याच्या मुलीला म्हणू लागला, तुला माझ्या सेवेमध्ये यायला आवडेल का? मला माहीत आहे की तुझे बाबा खूप गरीब आहेत आणि ते मला दूर फेकून देऊ इच्छित होते, कारण त्यांना त्यांचे कपडे मिळावे. मी या उन्हामुळे खूप जास्त अस्वस्थ झालो होतो आणि म्हणूनच मी तुझ्या वडिलांच्या कपड्यांमध्ये बसलो होतो. तू खूप चांगल्या स्वभावाची मुलगी आहेस, मला तू खूपच आवडली आहेस. तू रोजच्या रोज फक्त मला काही तास तुझ्यासोबत फिरायला घेऊन जात जा, यासाठी मी तुला रोजच्या रोज भरपूर धन देईन, तसेच चांगलं चांगलं खायला सुद्धा देईन. जर तू सतत 3 वर्ष असं केलं तर मला या जादूपासून सुटकाही मिळेल, कारण मी एक जादुई राजकुमार आहे आणि जेव्हा मी राजकुमार बनेल म्हणजेच माझ्या खऱ्या रूपामध्ये येईल, तेव्हा मी तुझ्यासोबत विवाह करेन. मित्रांनो, भगवान शिव म्हणतात, हे पार्वती. त्या किड्याचे हे बोलणं ऐकल्यानंतर ती मुलगी तयार होते. मुलगी म्हणते, मी तुमची सेवा करण्यास तयार आहे, तुम्ही जसे म्हणत आहात मी तसेच करेन. तेव्हा तो किडा म्हणाला, मग उद्या याच वेळी इथे ये, आपण भेटूयात. आणि मग ठरल्याप्रमाणे त्यानंतर ती मुलगी त्या किड्याला दुसऱ्या दिवशीही तिथे येण्याचे वचन देऊन वडिलांचे कपडे घेऊन तिच्या घरी परतते व रात्री जेवल्यानंतर ती झोपून गेली. सकाळी जेव्हा ती उठली तेव्हा ती तिच्या वडिलांना म्हणाली, बाबा, मी तुमचे कपडे आणून तुम्हाला दिले आहेत. आजपर्यंत मी माझी आणि तुमची गरिबी पाहिली आहे. मी बरेच दिवस घरी राहिले आहे. आता मी या जगामध्ये माझे नशीब आजमावणार आहे. तुम्ही मला जाण्याची अनुमती द्या. परंतु तो शेतकरी त्याच्या मुलीला कुठेही जाण्याची अनुमती देऊ इच्छित नव्हता. पण आता ती मुलगी त्या किड्याला वचन देऊन आली होती आणि म्हणूनच ती तिच्या वडिलांना असं म्हणाली होती. तिने स्वतःशीच निर्धार केला होता की जरी भीक मागावी लागली तरी सुद्धा चालेल, परंतु ती तिचे नशीब बदलणारच. व त्यानंतर शेतकऱ्याची मुलगी जंगलामध्ये निघून गेली. जेव्हा ती जंगलात गेली तेव्हा काहीच वेळात तिला तो किडा सापडला. तो किडा त्या मुलीला पाहून खूपच प्रसन्न झाला. तेव्हा तो किडा त्या मुलीला म्हणाला, तू इथे आलीच आहेस, मग मला फिरायला घेऊन चल. मग त्या शेतकऱ्याच्या मुलीने तसंच केलं आणि जेव्हा संध्याकाळपर्यंत फिरवल्यानंतर दिवस संपला तेव्हा त्या जंगलामध्ये एक भव्य असा महल प्रकट झाला आणि त्या महलामध्ये एक खूप मोठी खोली होती, ज्या खोलीमध्ये एक मोठं खाट होती आणि त्या खाटेवर खाण्यापिण्याच्या भरपूर साऱ्या गोष्टी होत्या. इतके सारे व्यंजन त्या मुलीने तिच्या आयुष्यात कधीच पाहिले नव्हते. त्यानंतर शेतकऱ्याची मुलगी पोट भरून जेवली व त्यानंतर ती अंतरुणावर झोपायला गेली. रोजच्या रोज 1 ते 2 तास ती त्या किड्याला स्वतः जवळ ठेवायची आणि त्याला फिरवायची व त्यानंतर ती महलामध्ये जायची, जिथे तिच्यासाठी सर्व काही तयार केलेलं असायचं, जिथे तिच्यासाठी खूप छान अशी व्यवस्था केलेली असायची. भगवान शिव म्हणतात, हे पार्वती. अशा प्रकारे हळूहळू एक वर्ष व्यतीत होतो तेव्हा ती मुलगी किड्याकडे तिच्या वडिलांना भेटण्याची परवानगी मागते. तेव्हा तो किडा म्हणतो, जर तुला तुझ्या वडिलांना भेटायचं असेल तर तू जाऊन तुझ्या वडिलांना भेटू शकत आहेस, परंतु पुढच्या दिवशी परत नक्की ये. पण माझ्याबद्दल आणि या राजमहालाबद्दल कोणालाच काही सांगू नकोस आणि जाताना तुला हवे तेवढे धन तू घेऊन जाऊ शकतेस. त्यानंतर तो किडा या अटीवर राजी झाला की ती मुलगी दुसऱ्या दिवशी परत येईल. अशा प्रकारे शेतकऱ्याच्या त्या मुलीने तिच्या वडिलांसाठी आणि बहिणींसाठी सोने आणि इतर मौल्यवान वस्तू घेतल्या आणि ती तिच्या घरी जायला निघाली. जेव्हा ती मुलगी तिचा खजिना घेऊन तिच्या वडिलांकडे पोहोचली तेव्हा तिच्या वडिलांना आणि बहिणींना हे जाणून घ्यायचं होतं की हे सर्व सामान तिला कुठून मिळाले आहे आणि या सर्व सामानाचा मालक कोण आहे. परंतु त्या मुलीने त्यांना काहीच सांगितले नाही, कारण त्या किड्याने तिला तसे करण्यास मनाई केली होती. इतकेच नाही तर शेतकरी आणि तिच्या चारही मुलींनी त्या मुलीला खूप मारले, परंतु त्या पाचव्या मुलीने एक शब्दही त्यांना सांगितला नाही. त्यानंतर पुढच्या दिवशी ती पहाटे लवकर उठून गुपचूप घरून निघून गेली आणि मग ती मुलगी जंगलात किड्याजवळ पोहोचली व त्यानंतर ती दररोज त्या किड्याला 1-2 तास फिरण्यासाठी घेऊन जात असे. अशा प्रकारे जेव्हा दुसरे वर्षही पूर्ण होते तेव्हा ती पुन्हा तिच्या वडिलांना आणि बहिणींना भेटण्यासाठी जाते आणि मग अशा प्रकारे तिसऱ्या वर्षाच्या शेवटी सुद्धा ती तिच्या वडिलांना आणि बहिणींना भेटण्यासाठी जाते. जेव्हा शेतकऱ्याची मुलगी तिसऱ्या वेळेला किड्याला सोडून तिच्या वडिलांना आणि बहिणींना भेटायला जाते, तेव्हा जाण्यापूर्वी त्या किड्याने सांगितले होते की आज तू लगेचच परत ये, उद्यापर्यंत थांबू नकोस, कारण ही माझी शेवटची रात्र आहे. आणि मग अशा प्रकारे ती मुलगी येण्याचे वचन देऊन किड्याला सोडून तिच्या वडिलांकडे गेली. इकडे जेव्हा ती मुलगी तिच्या वडिलांजवळ पोहोचली तेव्हा तिच्या वडिलांनी आणि बहिणींनी तिला हे विचारायला सुरुवात केली की जे तू धन घेऊन येतेस, आम्हाला सांग की त्याचा खरा मालक कोण आहे आणि ती कोणाजवळ काम करत असते. परंतु त्या मुलीने तिच्या वडिलांना आणि बहिणींना काहीच सांगितले नाही. तेव्हा शेतकऱ्याने त्या मुलीला घराबाहेर जाण्यास मनाई केली, परंतु शेतकऱ्याच्या त्या मुलीने घराबाहेर जाण्याचा कसातरी एक मार्ग काढला आणि कसं बस ती घराबाहेर रात्रीच निघाली आणि जंगलाच्या मार्गाला लागली. परंतु जेव्हापर्यंत ती जंगलात पोहोचली तेव्हापर्यंत खूप उशीर झाला होता. तो किडा आता तिथे नव्हता. दुःखाची गोष्ट ही होती की त्या मुलीने सर्वत्र पाहिले, परंतु तिथे आता काहीच नव्हते. तो महल सुद्धा गायब झाला होता आणि तो किडा सुद्धा गायब झाला होता. कारण जेव्हा ती मुलगी तिच्या वडिलांच्या घरी गेली तेव्हा त्या किड्याचे 3 वर्ष पूर्ण झाले होते आणि 3 वर्ष पूर्ण झाल्यानंतर त्या किड्यावर असलेला जादू संपला होता आणि तो किडा आता एक राजकुमार बनला होता. मग तो राजकुमार त्याच्या राज्यामध्ये परत गेला होता. इकडे तो किडा जंगलात न सापडल्यामुळे ती मुलगी खूपच काळजी करू लागली आणि ती विचार करू लागली की जर माझ्या वडिलांनी आणि बहिणींनी मला घरी डांबून ठेवले नसते तर तो किडा आज माझ्याजवळ असता. त्यानंतर त्या मुलीने त्या किड्याला सर्वत्र शोधण्याचा निर्णय घेतला आणि शोधत शोधत ती जंगलामध्ये एका झोपडीजवळ पोहोचली, जिथे एक म्हातारी स्त्री राहत होती, ज्या स्त्रीजवळ त्या मुलीने रात्रीसाठी आश्रय मागितला आणि त्या म्हातारीला सर्व हकीकत सांगितली. त्यानंतर त्या वृद्ध महिलेने त्या मुलीचं खूप चांगल्या प्रकारे स्वागत केलं व त्यानंतर पुढच्या दिवशी त्या वृद्ध महिलेने त्या मुलीला 3 सफरचंद दिले. त्या वृद्ध महिलेने त्या मुलीला सांगितले की पहिल्या सफरचंदामध्ये एक सोन्याचा चक्र आहे, दुसऱ्या सफरचंदामध्ये सोन्याच्या सुताचा रील आहे आणि तिसऱ्या सफरचंदात एक सोनेरी चरखा आहे. आणि तिला सांगितले की ती सर्वात प्रथम कोणाला भेटेल आणि तेव्हा तिला काय करायचं आहे ज्यामुळे ती त्या राजापर्यंत म्हणजेच राजकुमारापर्यंत पोहोचू शकेल. जेव्हा ती मुलगी तिचा खजिना घेऊन तिच्या वडिलांकडे पोहोचली तेव्हा तिच्या वडिलांना आणि बहिणींना हे जाणून घ्यायचं होतं की हे सर्व सामान तिला कुठून मिळाले आहे आणि या सर्व सामानाचा मालक कोण आहे. परंतु त्या मुलीने त्यांना काहीच सांगितले नाही, कारण त्या किड्याने तिला तसे करण्यास मनाई केली होती. इतकेच नाही तर शेतकरी आणि तिच्या चारही मुलींनी त्या मुलीला खूप मारले, परंतु त्या पाचव्या मुलीने एक शब्दही त्यांना सांगितला नाही. त्यानंतर पुढच्या दिवशी ती पहाटे लवकर उठून गुपचूप घरून निघून गेली आणि मग ती मुलगी जंगलात किड्याजवळ पोहोचली व त्यानंतर ती दररोज त्या किड्याला 1-2 तास फिरण्यासाठी घेऊन जात असे. अशा प्रकारे जेव्हा दुसरे वर्षही पूर्ण होते तेव्हा ती पुन्हा तिच्या वडिलांना आणि बहिणींना भेटण्यासाठी जाते आणि मग अशा प्रकारे तिसऱ्या वर्षाच्या शेवटी सुद्धा ती तिच्या वडिलांना आणि बहिणींना भेटण्यासाठी जाते. जेव्हा शेतकऱ्याची मुलगी तिसऱ्या वेळेला किड्याला सोडून तिच्या वडिलांना आणि बहिणींना भेटायला जाते तेव्हा जाण्यापूर्वी त्या किड्याने सांगितले होते की आज तू लगेचच परत ये, उद्यापर्यंत थांबू नकोस, कारण ही माझी शेवटची रात्र आहे. आणि मग अशा प्रकारे ती मुलगी येण्याचे वचन देऊन किड्याला सोडून तिच्या वडिलांकडे गेली. इकडे जेव्हा ती मुलगी तिच्या वडिलांजवळ पोहोचली तेव्हा तिच्या वडिलांनी आणि बहिणींनी तिला हे विचारायला सुरुवात केली की जे तू धन घेऊन येतेस, आम्हाला सांग की त्याचा खरा मालक कोण आहे आणि ती कोणाजवळ काम करत असते. परंतु त्या मुलीने तिच्या वडिलांना आणि बहिणींना काहीच सांगितले नाही. तेव्हा शेतकऱ्याने त्या मुलीला घराबाहेर जाण्यास मनाई केली, परंतु शेतकऱ्याच्या त्या मुलीने घराबाहेर जाण्याचा कसातरी एक मार्ग काढला आणि कसं बस ती घराबाहेर रात्रीच निघाली आणि जंगलाच्या मार्गाला लागली. परंतु जेव्हापर्यंत ती जंगलात पोहोचली तेव्हापर्यंत खूप उशीर झाला होता. तो किडा आता तिथे नव्हता. दुःखाची गोष्ट ही होती की त्या मुलीने सर्वत्र पाहिले, परंतु तिथे आता काहीच नव्हते. तो महल सुद्धा गायब झाला होता आणि तो किडा सुद्धा गायब झाला होता. कारण जेव्हा ती मुलगी तिच्या वडिलांच्या घरी गेली तेव्हा त्या किड्याचे 3 वर्ष पूर्ण झाले होते आणि 3 वर्ष पूर्ण झाल्यानंतर त्या किड्यावर असलेला जादू संपला होता आणि तो किडा आता एक राजकुमार बनला होता. मग तो राजकुमार त्याच्या राज्यामध्ये परत गेला होता. इकडे तो किडा जंगलात न सापडल्यामुळे ती मुलगी खूपच काळजी करू लागली आणि ती विचार करू लागली की जर माझ्या वडिलांनी आणि बहिणींनी मला घरी डांबून ठेवले नसते तर तो किडा आज माझ्याजवळ असता. त्यानंतर त्या मुलीने त्या किड्याला सर्वत्र शोधण्याचा निर्णय घेतला आणि शोधत शोधत ती जंगलामध्ये एका झोपडीजवळ पोहोचली, जिथे एक म्हातारी स्त्री राहत होती, ज्या स्त्रीजवळ त्या मुलीने रात्रीसाठी आश्रय मागितला आणि त्या म्हातारीला सर्व हकीकत सांगितली. त्यानंतर त्या वृद्ध महिलेने त्या मुलीचं खूप चांगल्या प्रकारे स्वागत केलं व त्यानंतर पुढच्या दिवशी त्या वृद्ध महिलेने त्या मुलीला 3 सफरचंद दिले. त्या वृद्ध महिलेने त्या मुलीला सांगितले की पहिल्या सफरचंदामध्ये एक सोन्याचा चक्र आहे, दुसऱ्या सफरचंदामध्ये सोन्याच्या सुताचा रील आहे आणि तिसऱ्या सफरचंदात एक सोनेरी चरखा आहे. आणि तिला सांगितले की ती सर्वात प्रथम कोणाला भेटेल आणि तेव्हा तिला काय करायचं आहे ज्यामुळे ती त्या राजापर्यंत म्हणजेच राजकुमारापर्यंत पोहोचू शकेल. त्यानंतर त्या मुलीने मैत्रीपूर्वक त्या वृद्ध महिलेचे आभार व्यक्त केले व तिथून पुढे निघाली. अशा प्रकारे शेतकऱ्याची मुलगी तिनेही सफरचंद घेऊन पुढच्या मार्गाला लागली. बऱ्याच दिवसानंतर ती मुलगी खूप दूरवर आली होती. त्यानंतर ती एका काचेच्या डोंगराजवळ पोहोचली. तेव्हा तिला माहीत नव्हतं की ती हा डोंगर कशाप्रकारे पार करू शकेल, कारण तो डोंगर इतका गुळगुळीत होता ज्यामुळे ती जेव्हा पण त्या डोंगरावर चढण्याचा प्रयत्न करायची तेव्हा ती खालीच जात असे. तेव्हा तिला काही अंतरावर एक लोहार दिसला. त्यानंतर ती मुलगी त्या लोहाराजवळ गेली आणि त्या मुलीने तिच्या हातामध्ये आणि गुडघ्यांमध्ये घोड्याची नाळ बांधली व त्यानंतर ती त्या डोंगरावर चढली. अशा प्रकारे डोंगर पार केल्यानंतर तिला एक मोठं शहर दिसलं जिथे तो राजा राहत होता आणि हाच तो किडा होता ज्याला ती फिरवण्यासाठी इकडे तिकडे घेऊन जात असे. इकडे तो राजा आधीच विवाहित होता, त्याला एक सुंदर पत्नी होती. आता अधिक वेळ झाले असल्यामुळे जेव्हा तो किडा राजामध्ये बदलला तेव्हाच तो त्या शेतकऱ्याच्या मुलीला सुद्धा विसरला होता. इकडे त्या राजाला मुलं बाळ नव्हतं आणि त्याची जी राणी होती ती राजाची सर्व संपत्ती तिच्या कुटुंबियांना देऊ इच्छित होती.
कारण तिला राजापेक्षा तिच्या कुटुंबावर जास्त प्रेम होतं. तसेच इकडे पुत्र नसल्यामुळे राजा सुद्धा अत्यंत चिंतित होता. मित्रांनो, भगवान शिव म्हणतात, हे पार्वती, शेतकऱ्याची मुलगी वेषांतर करून त्याच महलामध्ये गेली. तिथे गेल्यानंतर तिने रेशीम कापणाऱ्याची नोकरी मागितली. तेव्हा राणीने विचार केला, ही एक रेशीम कापणारी स्त्री आहे, रोज महालामध्ये राहून मखमलासारखे गालीचे आम्हाला बनवून देईल. त्यानंतर ती मुलगी त्याच महालामध्ये राहू लागली. असे बरेच दिवस जात गेले. त्यानंतर जेव्हा शेतकऱ्याच्या मुलीने पहिल्या दिवसात सफरचंद उघडलं, जे सफरचंद जंगलामधील त्या वृद्ध महिलेने तिला दिले होते, तेव्हा त्या सफरचंदामधून सोन्याचं चक्र बाहेर आलं. जेव्हा राणीने ते चक्र पाहिलं तेव्हा तिला ते खूपच आवडलं. राणी त्या शेतकऱ्याच्या मुलीला म्हणाली की ती हे चक्र खरेदी करू इच्छित आहे. तेव्हा शेतकऱ्याची मुलगी त्या राणीला म्हणाली, नाही नाही, हे विक्रीसाठी नाही, परंतु जर तुम्ही मला एका रात्रीसाठी राजासोबत झोपू दिले तरच हे चक्र मी तुम्हाला देईन. ते सोन्याचे चक्र राणीला अत्यंत आवडलेलं होतं आणि म्हणूनच राणीने विचार केला आणि त्या मुलीला वचन दिलं की जर तू मला हे सोन्याचे चक्र देईल तर मी तुला आज रात्री माझ्या राजाजवळ झोपण्याची परवानगी देईन. जेव्हा संध्याकाळ झाली तेव्हा राणीने राजाला झोपेची गोळी दिली आणि अशा प्रकारे राजा गाढ झोपेत गेला. जेव्हा राजा झोपला तेव्हा राणी शेतकऱ्याच्या मुलीला राजाच्या झोपण्याच्या खोलीत घेऊन गेली व त्यानंतर तिला खोलीत सोडून राणी परत आली. शेतकऱ्याची मुलगी राजाच्या खोलीत गेल्यानंतर राजाच्या पलंगावर बसली आणि तिथे जाऊन ढसाढसा रडू लागली. मला माहीत आहे की कृतघ्नता ही जगाची प्रवृत्ती आहे. मागचे 3 वर्ष एका नाजूक किड्याप्रमाणे मी तुझी काळजी घेत राहिले. तुझ्यासाठी मी माझ्या वडिलांचा आणि बहिणींचा मार खाल्ला आणि कठोर शब्दही सहन केले. त्यानंतर काचेच्या डोंगरावर चढण्यासाठी मी माझ्या हाताला आणि गुडघ्यांना गोड्याच्या नाल बांधल्या आणि आता तू सर्व काही विसरला आहेस. तुम्ही मला लग्नाचे वचन दिले होते आणि इथे बायकोसोबत सुखपूर्वक जीवन व्यतीत करत आहात. तुम्ही माझी थोडी सुद्धा वाट पाहिली नाही. प्रिय दर्शकांनो, शेतकऱ्याची मुलगी बोलत होती, परंतु राजा झोपेमध्ये होता, कारण राणीने राजाला झोपेची गोळी दिली होती, जेणेकरून राजा त्या शेतकऱ्याच्या मुलीसोबत काहीच बोलू नये. अशा प्रकारे शेतकऱ्याची मुलगी बोलत राहिली, परंतु राजा झोपूनच राहिला आणि शेतकऱ्याच्या मुलीला काहीच उत्तर दिले नाही. शेतकऱ्याची मुलगी हाच विचार करत होती की राजा माझं बोलणं ऐकत आहे, परंतु मला उत्तर काहीच देत नाही. आणि अशा प्रकारे राजासोबत बोलत असताना सकाळ झाली आणि त्यानंतर राणी तिथे आली आणि शेतकऱ्याच्या मुलीला राजाच्या शयनकक्षातून बाहेर घेऊन गेली. तो राजा इतका गाढ झोपेत होता की त्याला काहीच कळलं नाही की त्याच्या शयनकक्षामध्ये काय घडले आहे. मित्रांनो, आता भगवान शिव म्हणतात, हे पार्वती, अशा प्रकारे शेतकऱ्यांच्या मुलीने दुःखी होऊन जेव्हा दुसरे सफरचंद घेतले आणि जेव्हा तिने ते सफरचंद तोडलं तेव्हा त्यामधून तिने सोन्याच्या धाग्याचा रील बाहेर काढला. मग राणीने तो रील पाहिला तेव्हा राणीने त्याची खूपच स्तुती केली आणि मुलीला ते विकण्यास सांगितले. तेव्हा ती शेतकऱ्याची मुलगी राणीला पुन्हा म्हणाली, जर पुन्हा एकदा तिला राजाच्या खोलीत झोपण्यास पाठवले तर ती राणीला सोन्याच्या धाग्याचा रीळ देईल. आता कुठल्याही परिस्थितीत राणीला तो रील हवाच होता, त्यामुळे तिने शेतकऱ्याच्या मुलीला वचन दिले आणि जसे पहिल्या रात्री घडलं अगदी तसेच आज सुद्धा घडलं.
राजाला झोपेची गोळी खाल्ल्यामुळे गाढ झोपे येत होती, कारण दुसऱ्याही रात्री सुद्धा राणीने राजाला झोपेची गोळी दिली होती आणि त्या गोळीमुळे राजाला इतकी गाढ झोप आली की कुठलाही आवाज, कुठलेही रडगाणे त्याला उठवू शकले नाही. परंतु राजाचा एक सेवक होता, त्याने राणीच्या हातात सोन्याचा रील पाहिला होता आणि जेव्हा राजाच्या खोलीमध्ये दुसरी मुलगी जात आहे हे त्या सेवकाने पाहिले, तेव्हा तो राजाचा सेवक खोलीच्या बाहेर जाऊन उभा राहिला व ती मुलगी जे काही म्हणत आहे ते तो गुपचूप ऐकत राहिला. आणि मग दुसऱ्या दिवशी त्या सेवकाने राजाला ती मुलगी जे काही म्हणाली ते सर्व सांगितले. भगवान शिव म्हणतात, पार्वती, अशा प्रकारे जेव्हा राजाला कळलं की जेव्हा मी किडा होतो तेव्हा एक मुलगी जी शेतकऱ्याची मुलगी होती, तिने माझी खूप सेवा केली होती आणि मी तिला लग्नाचे वचन सुद्धा दिले होते आणि आज ती मला शोधत शोधत माझ्या महालापर्यंत येऊन पोहोचली आहे. मला तिला भेटायला पाहिजे. परंतु राजा काय काहीच करू शकत नव्हता. सकाळ होताच राणी त्या मुलीला राजाच्या शयनकक्षातून बाहेर घेऊन गेली. इकडे राजा शेतकऱ्याच्या मुलीला भेटल्याबद्दल विचार करत होता आणि दुसरीकडे शेतकऱ्याच्या मुलीने तिचा शेवटचा सफरचंद उघडला, ज्यामध्ये सोन्याचा चरखा होता. आणि जेव्हा राणीने तो सोन्याचा चरखा पाहिला तेव्हा राणी शेतकऱ्याच्या मुलीला म्हणाली, जर तिने तो सोन्याचा चरखा तिला दिला तर ती या रात्री सुद्धा राजासोबत तिला झोपण्यास पाठवेल. तेव्हा शेतकऱ्याची मुलगी तयार झाली आणि त्या संध्याकाळी सुद्धा राणीने राजाला झोपेची गोळी दिली. परंतु यावेळेला राजा सावध झाला होता, कारण यावेळेला सेवकामार्फत राजाला सर्व काही कळाले होते. त्यामुळेच राजाने यावेळी औषध पिण्याचे फक्त नाटक केले आणि त्याने हळूच औषध बाहेर टाकून दिलं व त्यानंतर राजा झोपण्याचे नाटक करू लागला. जेव्हा राजा झोपला तेव्हा राणी शेतकऱ्याच्या मुलीला राजाच्या शयनकक्षात घेऊन गेली आणि मग ती मुलगी उदास होऊन राजाच्या पलंगाच्या बाजूला बसली आणि जोराजोरात रडू लागली आणि म्हणू लागली, आज मला कळालं आहे कृतज्ञता ही या जगाची रीत आहे. 3 वर्ष मी तुझी किड्याच्या स्वरूपात काळजी घेतली. तुमच्यासाठी मी माझ्या वडिलांचा आणि बहिणींचा मार खाल्ला व त्यांचे कठोर शब्द ऐकले. तसेच काचेच्या डोंगरावर चढण्यासाठी मी माझ्या हाताला आणि गुडघ्यांना घोड्याची नाळ बांधली आणि आज तुम्ही हे सर्व विसरलात आणि तुम्ही या राणीसोबत राहून आनंदी जीवन जगत आहात. मग माझं काय होईल? भगवान शिव म्हणतात, पार्वती. आता राजा सर्व काही शांतपणे ऐकत होता, परंतु राजा झोपण्याचे नाटक करत होता. राजा मनात विचार करू लागला की एक माझी राणी आहे जिच्यावर मी इतकं प्रेम करतोय आणि ती माझी संपत्ती तिच्या माहेरच्यांना देऊ इच्छित आहे. ती मला बिलकुल आदर देत नाही आणि एक ही मुलगी आहे जी की खूप गरीब आहे, जी मला शोधत शोधत इथपर्यंत पोहोचली आहे. जेव्हा मी एका किड्याच्या रूपामध्ये होतो तेव्हा तिने माझी जीवापाड सेवा केली. आणि मग दुसऱ्या दिवशी राजाने हा सर्व विचार करून एक मोठ्या उत्सवासाठी जेवणाची घोषणा केली व त्यानंतर राजाने शेतकऱ्याच्या मुलीला त्यांच्या उजव्या बाजूला बसण्यासाठी आमंत्रित केले व त्यानंतर भरलेल्या दरबारात राजाने शेतकऱ्याच्या मुलीसोबत लग्न केलं.
त्यानंतर सगळ्यांनी अन्नग्रहण केले. लग्नानंतर पहिल्याच रात्री शेतकऱ्याची मुलगी जेव्हा झोपली होती, ती मुलगी देवी लक्ष्मीची उपासक होती आणि पुत्रप्राप्तीची इच्छा तिच्या मनामध्ये होती. जेव्हा ती झोपली होती तेव्हाच तिच्या स्वप्नामध्ये लक्ष्मी माता आली आणि येऊन तिला म्हणाली, मुली, तू काळजी करू नकोस. आज मी तुला एका अशा फुलाबद्दल सांगणार आहे ज्या फुलांचा वास मासिक धर्म पूर्ण झाल्यानंतर जी पण स्त्री घेत असते आणि तो वास घेतल्यानंतर आपल्या पतीसोबत संबंध ठेवते व त्यानंतर जेव्हा गर्भधारणा होते तेव्हा नक्कीच तिला पुत्राची प्राप्ती होते. लक्ष्मी माता शेतकऱ्याच्या मुलीला पुढे म्हणाली, संध्याकाळी सूर्यास्ताच्या वेळी बागेच्या उत्तर पश्चिम कोपऱ्यात लाल गुलाब आणि सफेद गुलाबाचे झाड आहे, ज्याच्यावर सुंदर आणि पूर्ण विकसित झालेलं गुलाबाचे फूल असेल. त्या फुलाला एका चांदीच्या थालीने झाकून ठेवावे आणि पुढच्या दिवशी सकाळी सूर्योदयाच्या वेळी ती थाली काढावी आणि मग लाल गुलाबाचा सुगंध घेऊन पतीसोबत संबंध ठेवल्यानंतर पुत्राची प्राप्ती आणि सफेद फुलाचा सुगंध घेतल्यानंतर पुत्रीची प्राप्ती होते. हे मुली, आता तुला असंच करायचं आहे. तुला जर पुत्र हवा असेल तर लाल गुलाबाचा वास घ्यायचा आहे आणि पुत्री हवी असेल तर पांढऱ्या गुलाबाचा वास घ्यावा. परंतु लक्षात ठेव की चुकून दोन्ही गुलाबांचा एकत्रपणे वास घेऊ नकोस. मित्रांनो, भगवान शिव म्हणतात, हे पार्वती, अशा प्रकारे शेतकऱ्याच्या मुलीने राजाला स्वप्नामधील सर्व हकीकत सांगितली. त्यानंतर राजाने त्याच्या बागेमध्ये एक पांढऱ्या रंगाच गुलाब आणि लाल गुलाबाचे झाड लावलं आणि जेव्हा त्या झाडावर फुले आली आणि तेव्हा राजाने एक पांढरा आणि लाल फूल एका चांदीच्या थालीने झाकून ठेवले. आणि मग सकाळी राणीने मासिक धर्मातून निवृत्त झाल्यानंतर, स्वच्छ झाल्यानंतर लाल रंगाच्या फुलाचा सुगंध घेतला व त्यानंतर राजासोबत संबंध ठेवले, ज्यामुळे राणीने गर्भधारण केले आणि वेळ पूर्ण झाल्यानंतर राणीला एका पुत्राची प्राप्ती झाली. आता पुत्र प्राप्तीमुळे राजा अत्यंत खुश झाला व त्याने आनंदाने राज्यभर ढोल वाजवले, मिठाई वाटली. भगवान शिव म्हणतात, पार्वती, एवढेच नाही तर शेतकऱ्याच्या मुलीने शेतकऱ्याला म्हणजेच तिच्या वडिलांना सुद्धा हे सर्व सांगितले आणि मग तिच्या बहिणींना सुद्धा फुलाबद्दल सांगितले आणि राजाच्या पहिल्या बायकोला सुद्धा फुलाबद्दल सांगितले. त्यानंतर सर्वांना पुत्राची प्राप्ती झाली आणि ज्यांना पुत्रीची इच्छा होती त्यांनाही पुत्रीची प्राप्ती झाली. अशा प्रकारे सगळ्यांच्या आयुष्यात आनंदाचा क्षण निर्माण झाला. तर मित्रांनो, अशा प्रकारे माता पार्वती म्हणते, हे प्रभू, आजची ही ज्ञानवर्धक गोष्ट ऐकून माझे मन खूपच आनंदित झाले आहे. आता मी माझ्या भक्ताला सुद्धा हे सर्व सांगणार आहे, ज्यामुळे त्यांच्या मनातील इच्छा पूर्ण होईल. तर आशा करतो की ही कथा तुम्हाला नक्कीच आवडली असेल, तर व्हिडिओला लाईक करा. तुमचे मनपूर्वक आभार.